यानंतरची बातमी आहे नाशिकमधून. दिवसा ढवळ्या तलवार घेऊन दहशत माजवण्याचा प्रयत्न नाशिक Mumbai महामार्गावरील घोटी टोल नाक्याजवळ करण्यात आलेला आहे. घोटी पोलिसांनी या प्रकरणी आता दोन संशयितांना सुद्धा ताब्यात घेतलेला आहे. ही आपण सीसीटीव्ही दृश्य पाहतोय. याच दृश्यांमध्ये कशा पद्धतीने एक तरुण येतो आणि तलवारीचा धाक दाखवतो आणि तलवारीमधून दहशत माजवण्याचा प्रयत्न तो या ठिकाणी करतो. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर सध्या आपल्यासोबत आहे. किरण, हे नेमकं प्रकरण काय होतं, कशासाठी या तरुणानं तलवारी उगारल्या होत्या आणि काय दहशत माजवण्याचा याचा प्रयत्न होता?
सिद्धेश, अतिशय धक्कादायक ही बातमी आहे, कारण दिवसा ढवळ्या अशा पद्धतीचं घोटी टोल नाक्यावरती तलवार ज्या आहेत उगारून अशा पद्धतीचा दहशत माजवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. या सगळ्या प्रकरणी घोटी पोलिसांनी दोन जणांना ताब्यात घेतलेला आहे आणि या सगळ्या संदर्भात घोटी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. अधिक चौकशी जी आहे ते पोलीस करताना बघायला मिळत आहे.
खरं आहे. त्यामुळे आता किरण, पण या संदर्भामध्ये आता पोलिसांनी आता पुढची पावलं काय उचलली आहेत, या संदर्भात कारवाई केली आहे? काही तांत्रिक कारणामुळे किरण यांचा संपर्क आपल्यापासून तुटलेला आहे. मात्र आपण पाहतोय की नाशिकमध्ये कशा पद्धतीनं दहशत माजवण्याचा प्रयत्न या तरुणाकडून करण्यात आलेला आहे.